नमस्कार मित्रांनो, तुम्ही किंवा तुमचा मित्र जर सातवी उत्तीर्ण असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ एक सुवर्ण संधी घेऊन आला आहे, कारण मुंबई उच्च न्यायालयामध्ये सफाई कामगार पदासाठी भरती निघालेली आहे व यासाठी जे शैक्षणिक पात्रता आहे, तुम्हाला किमान सातवी उत्तीर्ण व कामाचा अनुभव असावा. यासाठी जी वयोमर्यादा आहे ते 18 ते 38 वर्षापर्यंत ओपनसाठी व 5 वर्ष एज रिलॅक्सेशन लागू मागासवर्गीयांसाठी. व यासाठी जे परीक्षा शुल्क राहणार आहे तुम्हाला तो 300 रुपये DD किंवा पोस्टाने ऑर्डर स्वरूपात तुम्हाला पाठवायचा आहे. यासाठी तो तुम्हाला पगार दिला जाणार आहे तो तुम्हाला 16,600 रुपयापासून तर 52,400 रुपयापर्यंत पगार दिला जाणार. यामध्ये जी नियुक्ती होणार ते तुम्ही खालीलप्रमाणे पाहू शकता. यासाठी तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे व तो खालील पत्त्यावर. यासाठी अर्ज करण्यापूर्वी PDF व्यवस्थित वाचणे आणि त्यानंतरच अर्ज करणे. यासाठी अर्जाची सुरुवात झालेली असून शेवटली तारीख ही 20 जानेवारी 2025ला आहे. तसेच जाहिरातीची PDF Telegram channel तसेच व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व अशीच नोकरी संदर्भात अपडेट घेण्यासाठी चॅनलला व्हिजिट करा. लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.